शिर्डीत नुकतंच भाजपचं अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनात भाजपचे केंद्रीय मंत्री अमित शाह, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांसह सर्व भाजपमधील दिग्गज कार्यकर्ते उपस्थित होते. भाजपची ताकद प्रचंड वाढलेली आहे. शिर्डीतील हे अधिवेशन म्हणजे जणू काही भाजपचं शक्ती प्रदर्शनच होतं असं म्हणायला हरकत नाही. या सर्वांचं नियोजन केलं होतं मंत्री radhakrushnvikhepatil यांनी. आता त्यांचं नाव जरी समोर असलं तरी हे सर्व नियोजन मग ते अगदी कार्यकर्त्यांची सोय असो, व्यवस्था असो की मग आर्थिक असो, अगदी परफेक्ट जमवलं ते म्हणजे सुजय विखे. आता हे अधिवेशन पार पडलं, पण मग अनेक प्रश्न सध्या उपस्थित राहत आहेत. सुजय विखे यांनी इतकं मोठं नियोजन कसं जमवलं? हे अधिवेशन शिर्डीतच का झालं? आगामी विधान परिषद, राज्यसभा, मनपा, झेडपी निवडणुका किंवा जिल्ह्याच्या दृष्टीने इतर काही मोठं प्लॅनिंग विखे पितापुत्रांनी केलंय का? पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहता charchahonarach हे युट्यूब चॅनल. शिर्डीत भाजपचं अधिवेशन झालं. अधिवेशनाच्या अनुषंगाने भाजपचे शक्ती प्रदर्शनच झाले. पर्यायाने अहिल्यानगरच्या राजकीय दृष्ट्या विचार केला तर राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय विखे पाटील या पितापुत्रांचं राजकीय शक्ती प्रदर्शन झालं असं नागरिक म्हणतात. आता जर आपण थोडा विचार केला तर लक्षात येईल की राज्यात किंवा जिल्ह्यात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा पगडा आजही आहे. शरद पवार हे त्यांच्या पक्षाचं अधिवेशन शिर्डीमध्येच घ्यायचे. मागील अधिवेशन येथेच झालं. बहुतेक त्या गोष्टीला शह देण्यासाठी भाजपचे अधिवेशन शिर्डीत झालेलं असावं असं म्हटलं जातं, जेणेकरून जी काही शरद पवार यांची उरली सुरली ताकद कार्यकर्ते या शक्ती प्रदर्शनानं भुलून आणि सत्तेच्या आकर्षणापायी जर भाजपवासी झाले तर भाजपची ताकद तर वाढेलच, परंतु विरोधक येथे राहणार नाही असंही धोरण या अधिवेशनामागे असावं. कारण ठाकरेंची ताकद जिल्ह्यात तशीही नव्हती आणि आता तर एकही आमदार नाही. त्यामुळे शरद पवार यांची बाजू कमकुवत केली तर विरोधातल्या कोणाचीच ताकद जिल्ह्यात राहणार नाही असा विचारही भाजपने केला असावा. आता आणखी एक महत्त्वाचा मुद्दा इथे अधोरेखित करावा वाटतो, तो म्हणजे जिल्ह्यावर एक हाती वर्चस्व ठेवण्याची विखे कुटुंबाची जिज्ञासा. सध्या जिल्ह्याचा विचार जर केला तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये महायुतीचे दहा आमदार आहेत. यातील बहुतांशी आमदार हे राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शब्दाबाहेर नाहीत हे सर्वश्रुत आहे. परंतु इतरही जे काही ठराविक आमदार आहेत त्यांच्यावरही एक वजन राहावं असा प्रयत्नही इथून विखे पाटील यांनी नक्कीच केला असणार. याचं कारण असं की दिल्लीतील विखे पाटलांचं स्थान अनेकांना प्रयत्न करूनही अमित शहा यांची भेट लवकर मिळतच नाही. अगदी आत्ताचं ताजं उदाहरण घ्यायचं झालं तर खासदार बजरंग बाप्पा सोनवणे हे मागील काही दिवसांपासून बीडमधील प्रकरणासाठी अमित शहा यांची भेट मागतायत, पण ती भेट मिळत नाही. तसंच अहिल्यानगर जिल्ह्यातील कोणत्याही आमदारामध्ये इतकी हिंमत नाही की थेट अमित शहांच्या दरबारी ते जातील, परंतु विखे पाटील यांनी ते करून दाखवलंय. त्याचप्रमाणे सर्व दिग्गज शिर्डीत बोलावून आपलं भाजपमधील वजन देखील पक्का केलंय. कारण जे नियोजन झालं म्हणजे जी काही गर्दी असेल ती गर्दी जमवणं, जेवणापासून तर सत्कारापर्यंत ते अगदी अचूक होतं. यासाठी किती खर्च आला असेल हे वेगळं सांगण्याची गरज नाही. त्याचंही नियोजन एकदम चोख असं विखे पाटलांनी करून दाखवलं. त्यामुळे त्यांचं सर्वांगीण वजन भाजपसह जिल्हाभरातील नेत्यांवरही वाढलेलं आहे यात शंका नाही. त्यामुळे त्यांच्या शब्दात राहणारे आमदार सोडून इतरही म्हणजे सभापती राम शिंदे असतील किंवा इतर ज्यांच्याशी त्यांचं राजकीय शीतयुद्ध सुरू असतं त्या नेत्यांवरही त्यांचं वजन पडेल, हाही एक उद्देश यातून नक्कीच सफल झाला आहे असं म्हणायला हरकत नाही. यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सुजय विखेंचं काटेकोर नियोजन आणि पक्षश्रेष्ठींसह जिल्ह्यात वाढलेलं वजन. पक्षाचं अधिवेशन घेणं हा काही साधा विषय नसतो. छोटासा कार्यक्रम पार पाडायचं झालं तरी किती नियोजन लागतं हे सर्वांनाच माहिती आहे. अधिवेशनासाठी पक्षातील दिग्गज, केंद्रातील, राज्यातील मंत्री तेथे आले होते. त्या सर्वांची सुरक्षा, राहण्याची व्यवस्था, तसेच हजारो कार्यकर्ते आले, त्यांच्या जेवणाची, सन्मानाची व्यवस्था, अगदी अचूक नियोजन पाहायला मिळालं. हे सर्व नियोजन सुजय विखे पाटील यांनी अत्यंत सुरेख जमवलं होतं. कोणतीही गालबोट न लागता हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. विधानसभेला त्यांनी केलेलं राजकीय नियोजन व त्यांचे फलित सर्वांनीच पाहिलं होतं, परंतु त्यापुढे जाऊन आता अधिवेशनातील त्यांचं काटेकोर नियोजनही सर्वांनी पाहिलंय. त्यामुळे आता पक्षश्रेष्ठींसह पक्षात, जिल्ह्यातील राजकारणात त्यांचं वजन नक्कीच वाढलं यात शंका नाही. याचाच फायदा त्यांना भाजप नक्कीच कोणत्या ना कोणत्या स्वरूपात देईल हे तितकंच खरं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटू नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.